नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं. आज आपण तू ही रे माझा मितवा या मालिकेचे इंटरेस्टिंग असे रिव्ह्यू ऐकत आहोत. प्रेक्षकांनो, आजचा एपिसोड खूप छान दाखवलेला आहे, शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपण बघतो की अर्णव आता सुरुवातीला तयार होऊन छान असा खाली आलेला असतो आणि तेवढ्यात अंजली म्हणते की तू एकटाच आलायस, ईश्वरी कुठे आहेत? मग अर्णव म्हणतो, ladies and gentleman, please welcome our birthday girl Mrs Ishwari Arnav Rajshirke. आणि तेवढ्यात आपण बघतो प्रेक्षकांनो की ईश्वरी हिची एंट्री दाखवलेली आहे. किती सुंदर ड्रेस वेअर केलेला आहे तिने, खूप छान दिसत आहे. आणि अर्णवने जो ड्रेस तिच्यासाठी डिझाईन केलेला आहे अगदी तिच्यावर तो अगदी खुलून दिसत आहे, हो की नाही प्रेक्षकांनो? आणि सगळ्यांच्या नजरा तिच्याकडे असतात, मामींचंही लक्ष असतं, त्या राकेशचंही लक्ष असतं आणि हे सगळेजण तिच्याकडे बघत असतात. अर्णव म्हणतो की here is she. बघा प्रेक्षकांनो, ईश्वरीचा ड्रेस घातल्यानंतर मामीला आठवतं की आपण तिचे आईवडील म्हणजे आईचे फोटो आणि अर्णवच्या बाबांचा फोटो त्या ड्रेसमध्ये ठेवला होता, तो तर हा ड्रेस नाही आहे. आणि मामी तेच म्हणते की मी ज्या ड्रेसमध्ये फोटो ठेवले होते तो तर ड्रेस वेगळा होता. मामी म्हणतात मग पण मग गेले कुठे फोटो? इकडे बघा प्रेक्षकांनो, मामीचा पण प्लॅन फ्लॉप झालेला असतो आणि मामी मनोमन म्हणतात की ईश्वरीने तेही फोटो पाहिले नाहीत. आणि ईश्वरी आता बघा प्रेक्षकांनो हळूहळू खाली उतरत असते, खूप छान दिसत असते ईश्वरी. त्यामुळे सगळ्यांच्या जे मामा झाले, अंजली झाली आणि आकाश झाला, हे सगळेजण तिच्याकडे बघत असतात. आणि आता अर्णव पुढे येतो आणि त्याचा हात पुढे करतो आणि ईश्वरी ही तिचा हात त्याच्या हातात देते आणि दोघे जण हळूहळू असे खाली उतरत असतात. आणि बघा प्रेक्षकांनो, हे दोघं असं रोमॅन्टिकपणे येत असतात तेव्हा अंजली त्यांची मजा घेत असते आणि तिला आनंदही खूप होत असतो. आकाशही आणि अंजली एकमेकांकडे बघतात आणि बिचारे दोघेही जण आनंदात असतात. इकडे मामा सुद्धा त्यांना बघून त्यांनाही खूप आनंद झालेला असतो. आणि इकडे तू ही रे माझा या पिक्चरचं सॉन्ग लागेल असतं, तू ही रे माझा मितवा नात्याला काही नाव नसावे, तू ही रे माझा मितवा. आणि हे गाणं म्हणत म्हणत ईश्वरी तिचा हात त्याच्या हातात देते आणि ईश्वरी खाली येते तर अंजली म्हणते की वाव. इकडे आकाश म्हणतो की वाव, काय असम लुक आहे वहिनीचा. इकडे मामा म्हणतात की अप्रतिम. मामा अर्णवला म्हणतात की कमाल डिझाईन केलंय बरं का. आणि असं बोलल्यानंतर अर्णव ईश्वरीकडे बघतो आणि ईश्वरी अर्णवकडे असं प्रेमाने दोघं जण बघत असतात. आणि बघा इकडे ह्या मामीचा प्लॅन फ्लॉप झाला, त्यामुळे तिचा जीव असा संतपलेला आहे. आणि हा राकेश याने काय केलंय त्यालाच माहीत नसतं की आपण काय करून बसलोय असो. आणि अंजली म्हणते की खरंच केवढी सुंदर दिसते क्युटी पाय. <laughs> आणि ईश्वरी सुद्धा यांचं असं बोलल्यानंतर हसते आणि तिला म्हणते की thank you ताई. आणि इकडे हा राकेश म्हणतो गोड तर दिसते माझी मिस जिलेबी, पण हा एवढा कॉस्ट्युम आला कुठून? हा राकेश म्हणतो की मी तर याने डिझाईन केलेला ड्रेस आत्ता बाहेर जाळून आलो. बघा आता याने तो ड्रेस जाळला, नेमका कोणता ड्रेस जाळला ना प्रेक्षकांनो हे आपल्याला आता हळूहळू पुढे कळेल. हां का कोणी कोणी किती किती माती खाल्ली ते खूप मज्जा येणार आहेत प्रेक्षकांनो, शेवटपर्यंत नक्की बघा. आणि अर्णव म्हणतो thanks for the compliment, पण माझी वाईफ मला काहीतरी सरप्राईज देणार आहे. आणि अर्णव म्हणतो की मी या सरप्राईजसाठी आता खूप उत्सुक झालेलो आहेत. आणि अर्णव म्हणतो की आता आम्हाला निघायचं आहे. आणि इकडे लगेच अंजली म्हणते की ओ my my. आकाश म्हणतो ओ बघितलं ना तुम्ही लोकांनी किती घाई झाली त्या दोघांना. मामा म्हणतात की आधी स्वतः तयार व्हायला वेळ लावायचा आणि मग नंतर घाईघाई करायची, याला काय अर्थ आहे. इकडे आकाश म्हणतो जाऊ दे ओ डॅड, जरा चेहरे बघा दोघांचे. <laughs> आकाश असं बोलल्यानंतर लगेच अर्णव म्हणतो की आकाश. आकाश म्हणतो दादा कळलंय हा आम्हाला कळलंय. आणि बघा हे तिघं पण ह्या दोघांची इतकी मजा मजा घेत असतात ना की बस. आणि हा राकेश आता मनोमन म्हणतोय हे सहन होत नाहीयेत मला. हा राकेश म्हणतो काहीही करून आता यांच्या आनंदावर विरजण पडायलाच हवं. आणि बघा प्रेक्षकांनो इकडे हा राजेश मनोमन विचार म्हणजे यांच्या आनंदावर विरजण टाकण्याचा प्रयत्न करतच असतो. आणि तेवढ्यात आपण बघतो की ईश्वरीला फोन येतो. ती म्हणते की नमुताईचा फोन असा अचानक, सगळी अरेंजमेंट सरप्राईज व्यवस्थित नीट झालं असेल ना. आणि ईश्वरी म्हणते की नमुताईचा फोन आलेला आहे, आलेच मी. आणि इकडे बघा प्रेक्षकांनो आता सगळेजण इकडे त्यांची निघण्याची वाट बघत असतात. आता त्यांनी बर्थडे सेलिब्रेट तर केलेलाच आहे, पण आता ईश्वरीचं सरप्राईज बाकी आहे. आणि ईश्वरी बाहेर येऊन नमुताईशी बोलते आणि म्हणते की बोल ग नमुताई. नमू म्हणते की ईशू अगं आई बाबा अजून हॉस्पिटलमध्येच आहेत, पण नमू म्हणते की आईचा फोन आला होता. ईशू म्हणते काय झालं, बाबा बरे आहेत ना? नमू म्हणते की हो हो बाबा बरे आहेत, पण आई काहीतरी वेगळंच सांगत होती. ईशू म्हणते की काय? नमू म्हणते की असं म्हणत होती की आज कोणी घराबाहेर पडूच नका. आणि इकडे बघा नमू असं बोलल्यानंतर ईश्वरी म्हणते की काय काही झालंय का ताई? नमू म्हणते काय माहित नाही. नमू म्हणते काय माहिती, तिला असं आज अजीबच फिलिंग येत होतं म्हणून ती म्हणाली. संध्याकाळपासून तिचा डावा डोळा फडफडत होता, सारखं सांगत होती की काहीतरी विचित्र घडणार आहेत, त्यामुळे तू घराबाहेर पडू नको आणि ईशू आणि अर्णवला पण सांग. ईश्वरी म्हणते की ताई तुला तर माहिती आहेत ना मी अर्णव सरांना घेऊन. तेवढ्यात नमू म्हणते की हो ईशू मला माहिती आहे, म्हणूनच घाईने तुला फोन केला. आणि ईशू म्हणते की ताई तू अजिबात काळजी करू नको, तुला माहिती ना आजची संध्याकाळ ही माझ्यासाठी सगळ्यात सुंदर, सगळ्यात बेस्ट आणि सगळ्यात छान संध्याकाळ असणार आहे. नमू म्हणते की हो हो, पण आईला वाटतं त्याचं काय इशू? इशू म्हणते की अगं ती माझ्या वाढदिवसाला इथे येऊ शकली नाहीत ना, म्हणून थोडी अस्वस्थ झाली असेल, असं ईश्वरीचं म्हणणं आहे. तर म्हणून असले विचार येत असतील तिच्या मनात. ईश्वरी म्हणते की फिकर not, Arnav sir माझ्यासोबत असताना कोण काय करू शकणार आहेस मला. हां. आणि नमू म्हणते की हां तेही आहेच म्हणा. ईशू म्हणते की बरं मी ठेवते फोन, मला उशीर होतोय. हां.
दोघीही प्रेक्षकांना एकमेकींना बाय म्हणतात आणि इथेच फोन त्यात ठेवून देतात. आणि इकडे फोन ठेवल्यानंतर ईश्वरी मनोमन म्हणती, आई जे म्हणत होती हे घरात सगळ्यांना आणि अर्णव सरांना जर सांगितलं तर उगाच घरातले आणि अर्णव सरही टेन्शनमध्ये येतील. आणि इकडे बघा प्रेक्षकांनो, इकडे ईश्वरीचं बोलणं चालू असतं नमूसोबत आणि इकडे <laughs> अंजली म्हणते की सांग ना रे, कुठे जाणार आहात तुम्ही? आणि मामाही म्हणतात काय रे एवढं काय सिक्रेट ठेवतो, सांग ना. आणि अर्णव म्हणतो अरे मलाच माहीत नाही. आणि तेवढ्यात तिथे ईश्वरी येते. तिचा थोडासा चेहरा प्रेक्षकांना आपण बघतो की नर्वस झालेला, म्हणजे नाराज असतो. आणि अर्णव तिच्याकडे बघतो. अर्णव म्हणतो की Miss Indore, everything is all right. आणि इकडे ईश्वरी पण थोड्या दबक्या आवाजातच बोलते आणि म्हणते की हो हो सगळं ठीकच आहे. आणि बघा प्रेक्षकांना, ईश्वरी मनोमन म्हणते की आईला आमचा एक फोटो पाठवू का, म्हणजे आईचं मन शांत होईल. आणि ईश्वरी म्हणते की सर आईला आपली आठवण येते, एक फोटो पाठवायचा का प्लीज? अर्णव म्हणतो की येस ऑफकोर्स प्लीज, दे तुझा फोन. आणि इकडे हा अर्णव ईश्वरी दोघे जण फोटो काढत असताना आपण बघतो प्रेक्षकांनो की राकेश तिथून बाहेर पळालेला असतो, म्हणजे तो कोणाशी तरी फोनवर बोलण्यासाठी. आणि इकडे अर्णव म्हणतो या ओके ऑल राईट. आणि इकडे अर्णव म्हणतो की निघतो आम्ही. अंजली म्हणते निघा. आकाश म्हणतो have a great time guys. आणि इकडे मामा पण त्यांना चिडवतात आणि म्हणतात की लवकर परत यायची. आणि मग पुढे बोलतात घाई करू नका. आणि मामा म्हणतात की मजेत वेळ घालवा. <laughs> आणि बघा यांना तिघंही छान असं गुड विश करून यांना घराबाहेर काढत असतात आणि हे दोघेही आनंदाने घराच्या बाहेर जातात. पण ईश्वरीच्या मनात थोडी ना थोडी कालवा कालव चालूच असते. आणि बघा ईश्वरी अर्णव बाहेर आलेले असतात आणि अर्णव गाडी अनलॉक करतो आणि ईश्वरीला म्हणतो की आता तरी सांगणार आहेत का आपण कुठे जाणार आहोत? आणि ईश्वरी म्हणते की अहो तेच तर सरप्राईज आहेत ना सर. ईश्वरी म्हणते की मी रस्ता सांगेल तिकडे घेऊन चला गाडी, चला ओ उशीर होतोय. अर्णव म्हणतो या ऑल राईट. अर्णव म्हणतो प्लीज कम. आणि अर्णव तिच्यासाठी गाडीचा दरवाजा ओपन करतो, तिला आतमध्ये बसवतो आणि मग नंतर स्वतः ड्रायव्हिंग सीटवर बसतो आणि गाडी पुढे नेतो. वा वा वा. तर छान अशी रोमॅन्टिक यांची लॉंग ड्राईव्ह पण असणार आहेत आणि ईश्वरीचं सरप्राईज पण असणार आहेत. पण बघूया आता की अर्णवला ते सरप्राईज मिळतं की नाही मिळत हे आपल्याला आता थोड्याच वेळात कळेल प्रेक्षकांनो. आणि बघा हे दोघं जण गाडीत, म्हणजे अर्णव गाडी चालवतो आणि पुढे जातात. तर तेवढ्यात आपण बघतो की राकेश यांचं बोलणं ऐकत होता आणि तो लगेच फोन करतो आणि म्हणतो की गाडी निघाली आहे, कुठं चाललेत मला माहीत नाही, पण गाडी ग्रे कलरची आहे आणि नंबर नोट करून घे. आणि हा राजेश त्यांना नंबर सांगतो आणि राजेश त्यांना म्हणतो की आता इथून पुढे सगळं प्लॅन प्रमाणे घडायला हवं आणि जे काही करायचं आहे ते पहिला चौक लागायच्या आत तरच ते आपल्या हाती लागतील. पुढे निघून गेले तर त्यांचं काय रूट आहेत हे मलाही माहीत नाही, कळलं? आणि इकडे फोन ठेवतो आणि त्या फोनसोबत खेळतो आणि म्हणतो की सरप्राईज देतायत ना एकमेकांना, द्या आता बघा कशी तुमची दोघांचीही वाट लावतो ते.
मज्जा येणार आहे. आणि हा राकेश म्हणतो की पण देवा, या सगळ्यात माझ्या इंदोरी जिलेबीला फक्त खरचटू देऊ नको, त्या चिंट्याची लागू दे वाट, म्हणजे कसं जिलेबी आहे ती येईल आपल्या मिठीत. वाट बघ म्हणा, जिलेबी तुझ्या मिठीत येणार, येणारच नाही. आणि बघा प्रेक्षकांनो, इकडे मामी सुद्धा लावण्यावर चिडलेली असते आणि म्हणते की लावण्या, एवढा मूर्खपणा करण्याआधी मला विश्वासात घ्यावा असं वाटलं नाही का ग तुला? आणि आणि कुणाच्या सांगण्यावरून असे नसते उद्योग केलेस तू? इकडे ही लावण्या म्हणते आणि लावण्या म्हणते की मामी, मी हाच प्रश्न तुम्हालाही विचारू शकतेस ना, तुम्ही घेतलं का आम्हाला विश्वासात? इकडे मामी खूप चिडतात आणि म्हणतात अगं मी सांगितलं होतं ना, आहे माझा काहीतरी प्लॅन. इकडे ही लावण्या म्हणते की what plan, what plan, काय झालं तुमच्या प्लॅनचं, फसलाच ना? आणि इकडे वल्लरी म्हणते की तुमच्यामुळे फसलायत. लावण्या म्हणते की oh please, oh please, to be honest, तुमचा प्लॅन इतका ग्रेट आहे ते मला आणि जीजला अजिबात वाटलं नव्हतं. आणि I have any cost मला त्या मिडल क्लास मुलीला ARने डिझाईन केलेला ड्रेस घालूच द्यायचा नव्हता. You can get it. म्हणून जीजने माझ्यासाठी हा वेगळा प्लॅन बनवला. That's it. बघा प्रेक्षकांनो, हे कसं झालंय, हिने केला वेगळा प्लॅन, लावण्याने केला वेगळा प्लॅन आणि काय झालं, दोघांचेही प्लॅन फ्लॉप झालेले आहेत. बघा आता ही लावण्या मामीवर चिडते आणि ही मामी लावण्यावर चिडते. चालू द्या यांचं असंच. पुढे बघू आपण अजून काय काय होतं. मामी म्हणते की थोड्या वेळ थांबला असता तर काही बिघडलं असतं का तुमचं? आणि ही लावण्या म्हणते की काय करणार होतो शांत बसून? लावण्या म्हणते कळला असता तुमचा प्लॅन तर शांत बसलो असतो ना आम्ही. काय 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 प्लॅन होता काय तुमचा, सांगा ना आता तरी सांगा. इकडे मामी काही सांगत नाही आणि म्हणतात की ते जाऊ दे, तो अर्णव आता ईश्वरीला घेऊन गेला बाहेर. आणि ही मामी म्हणते की आपल्या सगळ्यांचे सगळे प्लॅन फसले, तेही आपल्या आपल्या मूर्खपणामुळे. आणि ही सुद्धा एक फॅक्ट आहेत, कळलं? ही लावण्या म्हणते की आम्ही ॲटलिस्ट ट्राय तरी केलं, तुमचा काय प्लॅन होता हे अजूनही तुम्ही सांगतच नाहीये. लावण्या म्हणते नसेलच काही सांगण्यासारखं नाही का? आणि मामी म्हणते की मी माझा प्लॅन सांगितला असता ना तर आनंदाने उड्या मारल्या असतास तू. जाऊ दे आता, बोलून काहीच फायदा नाही, मला ना तुझ्याशी बोलण्याची इच्छाच नाहीये, ठेव फोन. आणि इकडेही लावण्या सुद्धा थोडीशी ना चिडते आणि इग्नोर करत असते हा प्रेक्षकांनो. आणि इकडे ही लावण्या चिडते आणि म्हणते की मामी, आणि गाडीत बसते. मामी म्हणतात की आज इकडे ईश्वरीने ते फोटो बघितले असते ना, हे असं भांडण्याऐवजी पार्टी करत असतो आम्ही आज. लावण्या लावण्या श, काही कामाचीच नाहीये ही मुलगी. आणि बघा प्रेक्षकांनो, इकडे मामीला लावण्याचा खूप राग आलेला असतो. आणि आता बघू आपले क्यूट कपल यांचं काय चाललेलं आहे ते. चला आता हे क्यूट असे कपल आपल्या लॉंग ड्राईव्ह म्हणजे ईश्वरी अर्णवला सरप्राईज देणार आहेत, तिथे चाललेले आहेत. आणि ईश्वरी त्याला म्हणते की सर इकडनं इकडनं राईट. यावर अर्णव म्हणतो की मला ना खूप छान वाटतंय. ईश्वरी म्हणते की का?
अर्णव म्हणतो की इंदोरची मुलगी मला मुंबईचे रस्ते सांगत आहेत म्हणून. यावर ईश्वरी हसते आणि अर्णव म्हणतो की नाईस. अर्णव म्हणतो की मिस इंदोर, आता तरी सांगणार आहेस का मला तू कुठे घेऊन चाललीस ते? ईश्वरी म्हणते की सर अहो कळेल ना, थोड्या वेळातच कळेल की काय सरप्राईज आहे ते. अर्णव म्हणतो की ऑल राईट. प्रेक्षकांनो हे किती आनंदात असतात आणि बघा आता पुढे काय होतं ते. आणि इकडे ईश्वरी थोडासा नर्वस असते आणि तेवढ्यात अर्णव म्हणतो की मिस इंदोर, आणि ईश्वरी म्हणते की नाही नाही. आणि बघा प्रेक्षकांनो, याचं गाडी चालवणं चालूच असतं, तेवढ्यात त्याच्यासमोर दोन गुंड येतात आणि तो अचानक ब्रेक दाबतो गाडीचा. इतके जबरदस्त गुंड आहे, त्यांना बघून कोणालाही घाबरायला येईल. आणि त्यातले दोघंही गुंड असं हाताने इशारे करतात की बाहेर ये बाहेर ये असं. आणि त्यांच्या हातात मोठ्या मोठ्या दोन काठ्या पण असतात. काठ्या म्हणजे काय म्हणतो आपण, लाकडासारखं असं काहीसं आहे. आणि हे बघून ईश्वरी खूप घाबरते आणि अर्णव म्हणतो की मिस इंदोर हे सरप्राईज आहे. आणि ईश्वरी म्हणते की सर पागल झालात का तुम्ही? ती खूप घाबरलेली असते. आणि ते असे चिडूनच बघत असतात अर्णवकडे आणि त्याला खुणवतात की ये बाहेर, चिडूनच बोलतात की ये बाहेर. आणि ईश्वरी म्हणते की नाही सर, तुम्ही प्लीज प्लीज बाहेर जाऊ नका सर, माझं ऐका, तुम्ही प्लीज बाहेर जाऊ नका. अर्णव म्हणतो की मिस इंदोर घाबरू नको, मला माहिती आहेत की या लोकांशी कसं डील करायचं ते, तू फक्त गाडीमध्ये बस, बाहेर येऊ नको. ईश्वरी म्हणते की नाही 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 सर, मग तुम्ही बाहेर जायचं नाही, कधीतरी माझं ऐकत जाऊ, ते गुंड आहेत ते काहीही करू शकतात तुम्हाला. आणि इकडे ईश्वरी अर्णवला काही बाहेर पडू द्यायचं नसतं, पण अर्णव तिचं ऐकत नाही आणि म्हणतो की तू सुद्धा गाडीमधनं बाहेर पडू नको प्लीज. आणि अर्णव बाहेर जातो. पण अर्णव म्हणतो की ईश्वरी म्हणते की मी तुम्हाला एकटीला बाहेर जाऊ देणार नाही, मी पण येते तुमच्यासोबत बाहेर. आणि अर्णव तिला म्हणतो की तुला शपथ आहे माझी. अशी शपथ दिल्यामुळे ईश्वरी बाहेर येत नाही. अर्णव म्हणतो काहीही झालं तरी गाडीच्या बाहेर येऊ नकोस, ऑल राईट. अर्णव आणि ईश्वरीचं काही ऐकत नाही आणि अर्णव स्वतः गाडीच्या बाहेर येतो आणि त्या गुंडांसमोर उभा राहतो. आणि ते गुंड एवढ्या तापलेले आहेत, म्हणजे त्याला मारण्यासाठी इतके चेचावले आहेत की बस. आणि इकडे बिचारी ईश्वरी गणूबाप्पाला म्हणते, गणूबाप्पा आता तू तू सावरून घे रे. आणि इकडे अर्णव त्यांना विचारतो की कोणी पाठवलं तुम्हाला, माझ्या कॉम्पिटिटरनी की? आणि तेवढ्या तो त्याचा ब्लेझर काढतो आणि गाडीवर फेकून देतो. आणि बघा प्रेक्षकांनो, अर्णव म्हणतो कळलं मला तुम्हाला कोणी पाठवलं. ईश्वरीही मधी म्हणते की सरांना कसं कळलं? ते दोन्ही गुंड म्हणतात कळलं तर तुला आता, आता ढगात जा. त्यातला एका गुंडाने अर्णव हा तो लाकूड म्हणजे ते काय असेल ना मोठा दांडुका, तोच त्याच्यावर उगारलेला असतो आणि तो अर्णव एका हाताने पकडतो आणि दुसऱ्याच्या हातात ती हॉकी स्टिक असते, तोही ती त्याच्यावर जोरात उगारतो. पण तेही ते अर्णवने जोरात म्हणजे स्वतःला रोखून घेतलेलं असतं, सावरलेलं असतं. इकडे अर्णव ते दोन्ही काठ्या हलवण्याचा प्रयत्न करत असतो, पण हे दोघं असतात आणि अर्णव बिचारा एकटाच असतो, तरीही तो प्रयत्न काही सोडत नाही. इकडे ईश्वरीमध्ये बसून घामोघाम झालेली असते, ती खूप घाबरलेली असते. इकडे ईश्वरी घाबरलेली असते, ती म्हणते स स स इशू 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 काय काहीतरी कर, इशू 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 काय इशू काय करू मी, असं तिचं बोलणं चालू असतं प्रेक्षकांनो. आणि ती म्हणते की इशू इशू काहीतरी काहीतरी डोकं चालव. आणि बघा प्रेक्षकांनो, ती फोनकडे बघते आणि तिला काहीतरी आयडिया सुचते. इकडे मात्र हा दोन्ही हातांनी त्या काठ्या रोखून ठेवलेला असतो, तो स्वतःवर हावी होऊ देत नाही त्या काठ्या. इकडे हे दोघंही गुंडे जोर लावत असतात त्याला मारण्यासाठी आणि इकडे अर्णव त्या गुंडांना थांबवण्याचा प्रयत्न करत असतो, पण ते दोन्ही गुंड असतात आणि अर्णव एकटाच असतो, त्याच्याकडनं काही ते पॉसिबल होत नाही, तरी तो प्रयत्न करणं काही सोडत नाही. इकडे ही ईश्वरी काहीतरी डोकं लावलेलं दिसतंय प्रेक्षकांनो, आणि ती त्या गाडीचं म्युझिक ऑन करते आणि त्याच्यावर बघते, मोबाईलवर सर्च करते, काहीतरी करत असते. आणि हळूच ती गाडीची खिडकी म्हणजे काच खाली करते आणि आपण बघतो की तेवढ्यात हे अर्णवने ते रोखलेले असतात ते दांडुके, तेवढ्यात एक माणूस येतो आणि जोरात त्याच्या दांडुका त्याच्या डोक्यात मारतो आणि तो दांडुका जोरात अर्णवच्या डोक्याला लागतो. इकडे ईश्वरी जोरात ओरडते सर, पण ती काहीच करू शकत नाही. शेवटी अर्णव आता बिचारा डोक्याला हात लावून लावून खाली पडत असतो आणि ते गुंडे मोठ्या मोठ्याने हसत असतात एकमेकांच्या. आणि इकडे अर्णव त्या गाडीजवळ येतो, इकडे ईश्वरी फक्त त्याला बघत असते. <coughs> इकडे अर्णवला बिचारायला त्रास होत असतो, त्याच्या डोक्याला खूप जोरात मार लागलेला असतो. आणि बघा प्रेक्षकांनो, तो थोडा सीन थोड्या वेळापुरतं स्किप केलेला आहेत. आपण इकडे बघतो की सगळेजण डायनिंग टेबलवर बसलेले असतात आणि सगळेजण बहुतेक कॉफी घेत असतात आणि सगळ्यांच्या छान अशा गप्पा चालू असतात. आणि इकडे हा राकेश मनोमन म्हणतो की अजून काहीच कशी बातमी नाही या दोघांची आणि परतही आले नाही अजून. आणि हा राकेश त्यातल्या एका माणसाला मेसेज करतो आणि म्हणतो की काय रे, काम झालं की नाही, लवकर कळव. तेवढ्यात अंजली म्हणते की मामा, आणि म्हणते आकाश तुम्हा दोघांना एक गोष्ट जाणवते का? आणि अंजली म्हणते की चिंटू आता परफेक्ट प्रेमात पडला आहे ईश्वरीच्या. अंजली म्हणते की मला तर ते लवी डवी कपलच वाटतात. आकाश म्हणतो हो दी, हे तर त्यांना बघूनच कळतंय. आणि इकडे अंजली म्हणती आता ना अर्णवने एक्सप्रेसच करून टाकायला हवं ईश्वरीबद्दलचं प्रेम. आकाश म्हणतो क्या बात है दी, अगदी माझ्या मनातलंच बोललीस तू. मामा म्हणतो अगं अर्णव कदाचित वेळ घेत असेल नाही का? अंजली म्हणते की काय गरज आहेत वेळ घेऊन. अंजली म्हणते की ईश्वरी सुद्धा चिंटूच्या प्रेमात आहे हे जर आपल्याला कळतंय तर चिंटूला का कळत नाहीये? मामा म्हणतात की हे बघ, त्यांना कळायचं असेल तेव्हा कळेल. अंजली म्हणते की ते दोघे एकमेकांची वाट बघत बसतील आणि कोणीच कोणाला बोलणार नाही. हे तर अगदी खरंच बोलले अंजली ताई. अंजली म्हणते की असं नको व्हायला, आपण त्यांची मदत करायला हवी की नाही? आणि ती हे राकेशकडे बघून म्हणत असते. आणि इकडे हा राकेश तोंडावर असतो आणि मनोमन म्हणतो की किती बावळट ही, एक अशी ठेवून द्यावीशी वाटते. मामा म्हणतात की हो, पण तू नेमकं करणार काय आहेस? अंजली म्हणते की आपण ईश्वरीला सांगून टाकायचं की चिंटूचं प्रेम आहे तुझ्यावर. आकाश म्हणतो की not a bad idea, हे करता येईल आपल्याला. आणि बघा प्रेक्षकांनो, आपण बघतो यांचं बोलणं चालूच असतं आणि इकडे हे गुंड परत अर्णवला मारण्यासाठी पुढे जातात. तेवढ्यात ईश्वरीने पोलिसांच्या सायरनचा आवाज म्हणजे मोबाईलमधनं सर्च केलेला असतो आणि तो लावलेला असतो. त्यामुळे त्या आवाजाने ते गुंड म्हणतात की पोलीस आलेत, चला चला नाही तर आपली वाट लागेल. आणि ते गुंड तिथनं निघून जातात आणि ते म्हणतात की याला नंतर बघू आपण, चल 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 पटकन. आणि ते तिथनं निघून जातात. आणि ईश्वरी सुद्धा तो फोन बाजूला ठेवते आणि पटकन बाहेर येते आणि म्हणते की सर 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 सर, त्याच्याजवळ जाते आणि म्हणते सर सर उठा उठा ना, पटकन उठा ना, सर सर काय झालंय तुम्हाला, सर उठा ना उठा ना, कुणी आहेत का, कोणी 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 आहेत का, खूप मोठ्या मोठ्याने ओरडत असते मदतीसाठी. आणि ईश्वरी म्हणते की sir sir please please sir उठा ना प्लीज. आणि तिने म्हणते की पाणी पाणी. आणि ती मग गाडीमध्ये पाण्याची बॉटल आणायला जाते आणि थोडंसं पाणी घेऊन त्याच्या तोंडावर शिंपडते आणि त्याच्या पाणी शिंपडल्यामुळे अर्णवला थोडंसं जाग येते. आणि ईश्वरी विचारते की सर सर तुम्हाला बरं आहेत ना, उठा ना. ईश्वरी खूप घाबरलेली असते आणि म्हणते की सर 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 तुम्ही ठीक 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 आहात ना. अर्णव म्हणतो की Miss Indore I am all right all right. Ishwari खूप घाबरते आणि म्हणते की सर सर प्लीज प्लीज माझ्याशी बोला ना, तुम्ही खरंच खरंच ठीक आहात ना. आणि ईश्वरी म्हणते, अर्णव म्हणतो की calm down calm down, I am okay now. Ishwari म्हणते काम डाऊन काय सर, किती घाबरले होते मी. ईश्वरी म्हणते की तुम्हाला सांगितलं होतं ना गाडीतनं बाहेर नका पडू, मग का नाही ऐकलं माझं. आणि अर्णव म्हणतो की I am all right all right. Arnav Ishwari म्हणते की सर कुठे लागलंय तुम्हाला, खूप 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 दुखतंयत का. आणि अर्णव म्हणतोय की इथे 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 लागलंय जोरात. आणि तो बघतो की हातावर रक्त वगैरे सांडलंयत का, तर तो म्हणतो की नाही रक्त नाही आलंय.